Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर शहरासह ग्रामीण भागातील किरकोळ कारणावरून झालेले वाद, अनेक वर्ष प्रलंबित न्यायालयातील खटल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे न्याय मिळण्याच्या प्रक्रियेत वेळ, पैसा, श्रम खर्ची लागत असतो. पण न्याय आपल्या दारी या संकल्पनेमुळे फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालत आज तुमच्या दारी आले आहे. या फिरत्या लोक न्यायालयातून जलद न्याय मिळण्यास मदत होते, त्यामुळे हा उपक्रम यशस्वी होत आहे, असे प्रतिपादन विधी सेवा प्राधिकरण शिरपूर तालुका अध्यक्ष तथा शिरपूर दिवाणी न्यायाधीश RR Bhadre यांनी केले. विधी सेवा प्राधिकरणातर्फे शुक्रवार दिनांक 14 रोजी सकाळी 9ला सांगवी ग्रामपंचायत कार्यालय, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या अंतर्गत तालुका विधी सेवा समिती शिरपूर मार्फत न्याय आपल्या दारी कार्यक्रमात फिरते लोक अदालत जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगवी ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, शिरपूर निवानी न्यायाधीश RR Bhadre, सचिव निलेश चव्हाण, सदस्य MB Patil, advocate Bhaidas Pawara, Varsha Ahire, advocate SB Patil उपस्थित होते. विधी सेवा प्राधिकरणचे सचिव निलेश चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. कनिलाल पावरा यांनी आभार मानले. कार्यक्रमात उपस्थित ग्रामपंचायत सदस्य जब्बरसिंग पावरा, रघुनाथ कोळी, भास्कर बोरसे, भगवान मोकळे, मधु भिल, रमेश गायकवाड, विनायक भिल, राजाराम गोपाळ, चिंतामण कुवर, भास्कर बोरसे, संजय बागुल, राहुल देशमुख, रावसाहेब जगदेव, ज्ञानसिंग पावरा, अक्षय दहिवतकर आदी. येत्या 27 जूनला शिरपूर न्यायालयात महालोक अदालत होणार आहे, त्यात सहभागी व्हावे असे आवाहन न्यायाधीश भद्रे यांनी केलं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र शिरसाट, शिरपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.